नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील प्राध्यापक बाबासाहेब देशमुख यांचे चिरंजीव यशराज बाबासाहेब देशमुख यांनी इंजिनिअरिंग बीटेक कॉम्प्युटर सायन्स हे शिक्षण घेऊन वयाच्या एकविसाव्या वर्षी ई वाय या इंटरनॅशनल कंपनीत ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता ऑफिसर या पदावर निवड झाली त्यांची. याबद्दल मंगळवार दिनांक बावीस रोजी यशराज देशमुख यांचा बालमटाकळी येथील ग्रामस्थांच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि फेटा बांधून भव्य नागरी सन्मान करण्यात आला. यावेळी बोदेगावचे माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे, माजी सरपंच तुषार वैद्य, बालमटाकळी विविध कार्यकारी सेवा संस्थेचे माजी चेअरमन प्रशांत देशमुख, प्राध्यापक बाबासाहेब देशमुख, युवा नेते व्यंकट देशमुख, भारत घोरपडे, राजू देशमुख, संदीप देशमुख, संभाजी गरड, अरुण बामदळे, अजय देशमुख, बाप्पासाहेब बामदळे, बादशाह शेख, अफसर शेख, संभाजी घोरपडे, लियाकत शेख, विष्णू भाकरे, नसीर शेख, सुधाकर पाटेकर, शेखर बामदळे, दीपक सपकाळ, अनिल मोरे यांच्यासह कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबासाहेब देशमुख. मी बालम टाकळी, तालुका शेवगाव या गावी राहतो आणि माझी आत्ता माझं फायनल इयरमध्ये E Y G D S या कंपनीमध्ये कॅम्पसमधून प्लेसमेंट झाली.
ग्रामीण भागातल्या पोरांसाठी.
माझं शिक्षण व्ही I T Amravati, Andhra प्रदेशमध्ये झालं. सगळ्यांना एवढं सांगू सांगतो की अ, जे काही आहे तुम्ही एका दिशेने करत राहा, नक्कीच काही ना काही तुम्हाला यश भेटेल.
शिक्षण मराठीत झालं हे सांग ना सगळं सेम.
अ, लहानपणापासून माझं सेमी इंग्लिशमध्ये शिक्षण झालं. नंतर बी टेक केलं ए I am एलमध्ये, कॉम्प्युटर सायन्स. मग आता माझा जॉब पण ए आयमध्येच आहे, कन्सल्टिंग कंपनीमध्ये, E Y E Y G D एसमध्ये.
company कशी कंपनी कशी लेवल आहे सांग ना.
जे ती कन्सल्टिंगमधली टॉप फोरमधली कंपनी आहे, चांगली कंपनी.
प्रतिनिधी Isaq Shaikh, D N A Marathi, Shevgaon.
D N A मराठीच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण बदला, जग बदलेल.